आहे की एकाच कंपनीला का देतोय? एकाच कंपनीला आरोप याच्यासाठी आहे की त्याच्यात अट घातली आहे की ज्या कंपनीला सौर आणखीन दुसरी हायड्रो जे देऊ शकतात अशाच कंपन्यांना एलिजिबल केलं जाईल आणि अशा कंपन्यांमध्ये फक्त अडाणी एकटीच एलिजिबल होते म्हणून हा आरोप आहे.
परब साहेब, थोडं ब्रीफिंग चुकलं आहे. याच्यामध्ये असं कुठलीच अट नव्हती आणि म्हणूनच याच्यामध्ये एकूण सात सात कंपन्या या पात्र झाल्या आणि त्याच्यापैकी पाच लोकांना आपण कार्यादेश दिले, म्हणजे एका कंपनीला दिलेलं नाहीये. दुसरं, याच्यामध्ये मी पुन्हा सांगतो, आंध्र प्रदेशचा रेट तेरा हजार सहाशे चोवीस, झारखंडचा तेरा हजार चारशे एक्क्याण्णव, उत्तराखंडचा बारा हजार पाचशे अडुसष्ट, बिहारचा बारा हजार सातशे शहात्तर आणि maharashtraचा रेट आहे अकरा हजार नऊशे नव्वद. त्यामुळे कुठेतरी अडाणींकरता टेंडर काढलं, अडाणींना दिलं, हे चुकीचं आहे. याच्यामध्ये या इतर कंपन्या देखील आल्या आहेत, त्यांनाही कार्यादेश मिळालेले आहेत.
It's the motherfucking D O double G.